आज 11 ऑगस्ट 2024. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मी स्वर्गातून उतरलेली भाकर आहे असे येशू म्हणाला, म्हणून यहुदी त्याच्याविषयी कुरकुर करू लागले. ते म्हणाले, ज्याचे आईबाप आपल्याला ठाऊक आहेत तोच हा योसेफाचा पुत्र येशू आहे ना? तर मग मी स्वर्गातून उतरलो आहे असे आता तो कसे म्हणतो? येशूने त्यांना उत्तर दिले, तुम्ही आपसात कुरकुर करू नका. ज्याने मला पाठवले त्या पित्याने आकरल्याशिवाय कोणीही माझ्याकडे येऊ शकत नाही. त्याला शेवटल्या दिवशी मी उठवीन. संदेष्टाच्या ग्रंथात लिहिलेले आहे की ते सर्व देवाने शिकवलेले असे होतील. जो कोणी पित्याचे ऐकून शिकला आहे तो माझ्याकडे येतो. पित्याला कोणी पाहिले आहे असे नाही, जो देवापासून आहे त्याने मात्र पित्याला पाहिले आहे. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे. मीच जीवनाची भाकर आहे. तुमच्या पूर्वजांनी अरण्यात मान्ना खाल्ल्या तरी ते मेले. स्वर्गातून उतरणारी भाकर अशी आहे की ती जर खाल्ली तर तो मरणार नाही. स्वर्गातून उतरलेली जिवंत भाकर मीच आहे. या भाकरीतून जो कोणी खाईल तो सर्व काळ जगेल. जी भाकर मी देईन ती माझा देह असून ती जगाच्या जीवनासाठी आहे. चिंतन. हे परमेश्वरा, आमचे हृदय तुझ्यासाठी निर्माण करण्यात आलेली आहे आणि ती तुझ्यामध्ये विसावा पावल्याशिवाय कधीही शांत होणार नाही, असे संत अगस्तीन यांनी चौथ्या पाचव्या शतकात म्हटलेले आहे. मनुष्य सुख, शांती आणि जीवनाचा अर्थ यांचा उगम असलेल्या परमेश्वराकडे आल्याशिवाय त्याचे समाधान कधीही होत नाही. एलिया संदेष्टाने देवाच्या सामर्थ्याने कार्मेल पर्वतावर महान चमत्कार केलेले होते, परंतु तरीही त्याला परमेश्वरासमोर उभे राहायला अपात्र वाटत होते. आजच्या पहिल्या वचनात तो इजबेल राणीपासून कसा पळून जात आहे त्याचे वर्णन आपण वाचतो. तो मरणाचा विचार करतो आणि झोपी जातो. याचाच अर्थ त्याची आंतरिक शक्ती कमी झालेली होती. परमेश्वर त्याला दोन वेळा भाकर पुरवितो, एकदा झालेली झीज भरून काढण्यासाठी आणि दुसऱ्यांदा पुढील भारी प्रवास करण्यासाठी.
त्या अन्नाच्या बळावर तो होरेब पर्वतावर जाऊन पोहोचतो. शुभवर्तमानामध्ये येशू आपल्या शारीरिक दृष्ट्याच नव्हे तर आध्यात्मिकदृष्ट्या शक्ती पुरविणारे अन्न देतो. देवाच्या इच्छेप्रमाणे वागणे हेच ते अन्न. हे अन्न आपल्याला आंतरिक शक्ती देते. संत पौल देखील आपल्या दैनंदिन जीवनात आपण देवाच्या इच्छेप्रमाणे कसे वागावे याचे धडे देतो. मी माझ्या जीवनात कोणत्या प्रकारचे अन्न शोधत आहे? संकटाच्या काळात मला आंतरिक शक्ती कुठून मिळते? देवाच्या इच्छेप्रमाणे वागणे मला सहसा सोपे जाते का?